तिकडे ना ओपन स्पॉट पण आहे इकडे कपिल भाऊ.
ओपन स्पोर्टची हा तुमचा इथे मोर्चा निघालेला आहे किंवा तुम्ही अ, जे प्रोटेस्ट करताय ते त्याचा संदर्भ काय आहे?
अ, सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. अ, ही वसाहत म्हणजे म्हाडा वसाहत विरार पश्चिमला आहे आणि पाठी तुम्ही जे बघू शकतात हा मोठा नाळा बोलू शकतात आपण, गटर किंवा गुगल मॅप्सवर ह्याला सिवरेज वॉटर फ्लो बोलतात. गेल्या एक वर्षात इकडे दोन डेथ झाले आहे, दोन लोक मृत्युमुखी पडली आहे. कॉज ऑफ डेथ कशामुळे झाले कोणाला माहिती नाही, पण आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे, एक निवेदन द्यायचं आहे आयुक्तांना, सह आयुक्तांना, डेप्युटी प्लॅनिंग जे आपले करतात, सिटी इंजिनियर, प्लस आपले जे पण नेते आहेत त्यांना त्यांना एक विनंती आहे की हे जे कॅज्युअलिटी झाली आहे किंवा मॉर्टॅलिटी डेथ बोलू शकतो आपण, ते स्वतःहून पडले असेल किंवा किंवा मर्डर हो झाला असेल किंवा सुसाईड जे पण आहे, पण ह्या नाल्यात ते लोक पुन्हा पडू नये त्याच्यासाठी आपण काय नियोजन करू शकतो आपण, म्हणजे आपली vasai virar शहर महानगरपालिका. तर त्याच्यात पहिला आम्ही हायलाईट केलं आहे की तुम्ही त्याच्यावरती, कारण की हा स्ट्रक्चर क्लोज करण्यासाठी खर्च भरपूर मोठा आहे, तर टेम्पररी आपण काय करू शकतो, जे वॉल्स आहे याचे तुम्ही बघणार ते पण वरती आणि खाली आहे. वॉलचं स्ट्रक्चर सगळीकडे हाईट सेम नाही, कुठे तीन फीट हाईट आहे, कोणाकडे पाच फीट आहे, म्हणजे अंदाजन बोलतोय.
हम्म, हम्म.
तर एक तर तुम्ही वॉलची हाईट वाढवा, दुसरं वॉलला बार्ब्ड फेन्सिंग लावा जेणेकरून कोण आतमध्ये जाऊ नाही शकणार.
हम्म. हम्म.
हे सिम्पल कॉस्ट इफेक्टिव्ह सोल्युशन्स आहे. किंवा त्याच्यावर ती एक नेट लावा किंवा ग्रिल लावा. तर ती नेट इनिशियली तुम्ही बोलू शकता तर जाड रशी असते जी आपली, ती करू शकतात, किंवा एक ग्रिल स्ट्रक्चर तुम्ही करू शकता त्याच्यात जे फोल्डेबल असणार, त्यांनी सर्व्हिस पण होऊ शकते.
हम्म. हम्म.
कारण की दुसरा ॲस्पेक्ट येतो की सर्व्हिसेबिलिटी, म्हणजे साफ कसं करायचं.
हम्म.
तर त्याप्रमाणे आपले इंजिनियर्स भरपूर चांगले आहेत, त्यांना सगळं नॉलेज आहे आणि सिटीजन्स पण काही इनपुट देणार. तर त्याच्यावरती जर काम केलं तर मॉर्टॅलिटी वाचू शकते, कोणाचा जीव वाचू शकतो, कोणाचा ॲक्सिडेंट झाला आणि तो फेकला गेला जसा नाळ्यामध्ये, तर ॲटलिस्ट ते सेफ स्ट्रक्चर असणार, तो त्याच्यावरती पडणार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे फक्त सामान्य माणसांसाठी नाही आहे, नागरिकांसाठी नाही, हे जनावरांसाठी पण आहे. कुत्रे असतात, because आम्ही फाईट करतोय टू सेव्ह लाईफ, प्राण वाचवा. आणि जर नियोजन लवकरात लवकर नाही केलं तर पुढे काही घटना घडू शकते, त्याला जबाबदार मग vasai virar शहर महानगरपालिका असणार. कारण की आपण वारंवार त्यांना हायलाईट केलं, इकडच्या नागरिकांनी पण त्यांना हे सांगितलंय, पण काय डेव्हलपमेंट्स होत नाही. आणि इकडच्या स्थायिक नेत्यांना, सगळ्या पक्षांच्या नेत्यांना, जे आहे विद्यमान आमदार, माजी आमदार, सगळ्यांना निवेदन आहे की या ह्याच्यात जातीने लक्ष घालून आपण बघावं. बाकी हे प्रदीप साहेब आपले सांगणार म्हाडातले.
नमस्कार, मी इथे म्हाडा वसाहतीमध्ये राहतो. गेले पाच सहा वर्ष झाली आणि या म्हाडा वसाहतीमध्ये मी माजी खजे माजी अध्यक्ष आहे.
आणि आम्ही हा मुद्दा आता करण साहेबांनी जो मुद्दा घेतला तो आम्ही वारंवार म्हणजे गेले पाच सहा वर्षापासून मंत्रालय असो, महानगरपालिका असो किंवा म्हाडा असो, इथे वारंवार आम्ही सातत्याने हा विषय घेतलेला आहे की हा जो म्हाडाचा नाला आहे तो तुम्ही आम्हाला पॅक करून द्या. ॲक्च्युली त्याचा आत्ता रिझन आहे की रिसेंटली आता एक बॉडी सापडली, ती कशी झाली काय झालं हे पोलिसांना माहिती आहे, परंतु अशा काही गोष्टी होत आहेत आणि चालू झाल्या आहेत तर त्याच्यावरती एक आळा लावा बसावा की जेणेकरून अशा गोष्टी होऊ नये, ॲक्सिडेंट होऊ नये, नाल्यामध्ये जाऊ नये, जेणेकरून इथं मच्छरचा जास्त प्रादुर्भाव होतो, जेणेकरून मच्छर पण इथे होऊ नये आणि इथे झाडं झाडं झुडपं वाढतात त्याच्याने मच्छर वाढतंय. त्याच्याही उद्देशाने आम्ही सांगितलेलं की तुम्ही जाळी जरी लावा किंवा तो पॅक करून द्या. पॅक करून दिल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती तुम्ही तुमचे बोला भाजीवाले बसू शकतात, मच्छीवाले बसू शकतात, कोणी बसू शकतात, त्याचा रोजगार पण मिळू शकतो इथे याच्यावरती.
थोडं खाली घ्या. हां,
तर त्या दृष्टीने पण तुम्ही विचार करावा. हा आमचे गेले पाच सहा वर्षापासूनची मागणी आहे आणि त्याच्यावरती सरकार किंवा बोला प्रशासन काहीही विचार केलेला नाही. त्यांचं म्हणणं आहे की एवढा मोठा नाला आम्ही पॅक कसा करणार आणि पॅक केला तर साफ कसा करणार, त्यांची बरीचशी कारणं आहेत, पण तुम्ही सेफ्टीच्या दृष्टीने विचार नाही करत आहेत, तर सेफ्टी सेफ्टीच्या दृष्टीने विचार करावा अशी आमची मागणी आहे.
रोहित रोहित सर,
नमस्कार, माझं नाव रोहित सोलंकी आहे. आता हे सगळे तर विषय झाले, बरोबर आहे. त्याचा सोल्युशन काय आहे हे आमचे प्रश्न आहे तुमच्याकडे. आम्ही हे सगळे लेटर्स वगैरे रेडी केलेलं आहे. प्रयत्न तेवढा आहे की लोकांचा जीव वाचवण्यासाठी आम्ही इथे उभं राहिलो आहे. आमचे करण साहेब आहेत, त्यांच्यासोबत आम्ही स्टँड घेतलेला आहे या मुद्द्यावर, बरोबर. आता हे कधीपर्यंत होईल, काय होईल, आम्ही लेटर देणार आहे, त्याच्यानंतर आम्हाला त्याचं काहीतरी पर्याय, आम्हाला आन्सर त्यांचा भेटेल असं आम्ही अपेक्षा ठेवतो, बरोबर. आता हे जे पण एवढे डेथ झालेली आहे, ठीक आहे, कोणत्या कारणानं झालंय, काय झालंय ते आम्हाला कोणाला माहिती नाही आहे. असं वारंवार ते व्हायला नको म्हणून आम्ही हे स्टँड घेतलेलं आहे. बस आम्ही तेवढंच इच्छितो की आम्ही जे तुम्हाला लेटर देणार ते लवकरात लवकर त्याचं काही काहीतरी त्याच्यावर ॲक्शन घेणं हे आमची अपेक्षा आहे. आणि बस हे आमचं एक मॅसेज आहे प्रत्येकाकडे की आज हे इतर लोकांवर झालेलं आहे, दुसऱ्या लोकांकडे जायला नको, स्टँड घ्या, आमच्याशी जुडा. कारण की हे सगळं आमच्यासाठी आम्ही नाही करत आहे, प्रत्येका प्रत्येकासाठी करतोय. आमचा युवा नेता म्हणून करण चौधरी तो उभा स्टँड घेतलाय, त्याला सपोर्ट करा म्हणून आम्ही हे सगळे एकत्र झालेलो आहे.
सचिन नमस्कार सर.
असं या, असं इकडे.
नमस्कार, मी सचिन देसाई. मी आयुक्तांना हीच विनंती करेन की आम्ही जेव्हा संध्याकाळी इकडे फिरायला येतो तेव्हा वयस्कर माणसं, परत सकाळी पण वयस्कर माणसं असतात, काही कपल्स असतात इकडे.
हं, बस. हां, असं असलं ना लुक मला भेटेल. हां, जरा चीनच्या खाली घ्यायचं असते, बरोबर. चीन त्यांचा कुठे? हां, बस.
काही कारणास्तव त्यांच्यात भांडणं पण होतात, काय होतात आणि काय कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने काय घटना घडेल हे काय सांगता नाही येत. त्याच्यामुळे आम्ही प्र वारंवार महानगरपालिकेला हाच प्रश्न करतोय की याबद्दल तुम्ही काय सुविधा करून ठेवलेली आहे. काहीतरी चांगली सुविधा करा जेणेकरून कपल्स आहेत ते येतात, आणि वयस्कर व्यक्ती जास्त करून येतात, पण ह्या कपल्स लोकांबद्दल काहीतरी कारवाई करा त्यांच्यावर. तसंच ही भांडणं आणि याच्यामुळे ह्या डेथ होतात किंवा काय कशामुळे डेथ होत आहेत हे पण तुम्ही लक्षात घ्या. पोलिसांना हीच विनंती आहे की वारंवार इकडे गाड्या भर भर वेगाने धावतात, वयस्कर व्यक्ती असतात, त्या वयस्कर व्यक्ती सतत कंप्लेंट करत असतात, पण ह्यावर कोण लक्ष देत नाही आहे. आपले बीट मार्शल येतात, बघून जातात, त्यावर पण काय योग्य रीतीने कारवाई होत नाही आहे.
हो, त्यांना खाली उतरायला सांग. खाली खाली उतरायला सांग मस्करला.
आमची एकच विनंती आहे की लोकांना चांगली सुविधा मिळावी, त्यांनी योग्य रीतीने इकडे राहावे.
खाली उतर. हां.
आणि म्हाडा ही जी मोठी कॉलनी आहे, ह्या कॉलनीमध्ये सोयी सुखसुविधा सतत महानगरपालिकेने योग्य रीतीने पाहाव्या, हीच आमची विनंती आहे. आयुक्तांना हेच आमचं म्हणणं आहे की तुम्ही यावर योग्य रीतीने कारवाई करा.
इकडचा स्थानिक रहिवासी असून इकडे गेली पाच सहा वर्षापासून मी इकडे स्थानिक रहिवासी आहे. ह्या संस्थेमध्ये म्हाडा संकुलमध्ये राहत असताना खूप साऱ्या काही समस्या आहेत. इथे आज माझे करण दादा बोलले, माझा मित्र रोहित सोलंकी बोलला, इकडे आमचे म्हाडाचे माजी अध्यक्ष आणि बारा नंबरचे विद्यमान अध्यक्ष पवार साहेब हे सुद्धा बोलले. इकडच्या ज्या समस्या आहेत ॲक्च्युली बघायला गेलं तर राज्य शासनाकड, केंद्र सरकारकड इतर लोकांना पैसे देण्यासाठी निधी आहे. लाडक्या बहिणी असतील त्यांना ते आज पैसे देऊ करतात, एवढा मोठा बजेट त्यांच्याकडे आहे. पण एखादी महानगरपालिका असेल त्या महानगरपालिकेचं निवेदन जाऊन सुद्धा जर का राज्य राज्य शासन किंवा केंद्र सरकार याच्यावर लक्ष देत नाही, हा गांभीर्याचा प्रश्न आहे. इथली जी दहा हजार घरं आहेत इकडच्या लोकांना वर वाऱ्यावर टाकल्यासारखी हा प्रकार आहे. इकडचे राज्यकर्ते असतील, इकडचे आमदार असतील, इकडची महानगरपालिकेचं प्रशासन असेल, कारण आता पाच वर्ष आली गेली, पाच वर्षापासून इकडे प्रशासकीय प्रशासनच चालू आहे. तर प्रशासन म्हणजे कोण? सरकारी अधिकारी. सरकारी अधिकाऱ्यांना ह्या म्हाडा संकुलाबाबत कुठल्याच गांभीर्य, कुठल्याच पद्धतीचं गांभीर्य घेतलं जात नाही. आजच्या मितीला बघितलं, सगळ्यांनी सांगितलं दोन मर्डर झाले, मर्डर आहेत की आत्महत्या आहेत किंवा स्वतः मर्डर झालेत हे आम्हाला काय माहीत नाही. ते तर प्रशासनाला माहीत असणार, पोलीस प्रशासन त्याच्यावर कारवाई करत असेल तो त्यांचा भाग झाला. पण पोलीस प्रशासनाने पण ह्या गोष्टींवर गांभीर्याने लक्ष दिलं गरजेचं आहे. त्याचबरोबर म्हाडा संकुलमधले म्हाडाचे अधिकारी असतील त्यांचाही कुठल्या पद्धतीचा, आज इकडे म्हाडाची निरंकारी म्हणून एक समिती आहे, ह्या समितीत सगळे ओनर लोक एक ग्रुपने एका संघटनेने काम करतात, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कोणाचंही लक्ष नाही. म्हाडा तर दुर्लक्षच करत आहे. मग इकडच्या आमदारांना आम्ही मतं देऊन आमचा उपयोग काय?
आम्ही जर तुम्हाला सत्तेत बसवलं, तुम्ही फक्त हवेवर फक्त चर्चा करताय, तुम्ही फक्त खड्ड्यांमधले जे काय असेल खड्ड्यामध्ये तुम्ही नारळ फोडणार ना, खड्डे भरण्याचे पण उद्घाटन करता. मग इकडच्या प्रश्न, ही जी स्थानिक लोकसंख्या आहे ही दहा हजार घरं, याच्यापुढे भविष्यात इथले जे पण रहिवासी असतील म्हाडातले, हे आमदार कोणाला बनवायचं, नगरसेवक कोणाला बनवायचं, खासदार कोणाला बनवायचं, ही म्हाडा संकुल समितीच ठरवणार. हे इतर राजकीय पक्षांनी पण, राज्यकर्त्यांनी पण, केंद्र सरकारनी पण याच्यावर गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे. इथल्या लोकांना मूलभूत गरजा आहेत त्याच्यावर त्यांनी त्यांनी काम करणे गरजेचं आहे. आणि त्यांची याच्या पुढे पण हे आता आम्ही फक्त आता हा महानगरपालिकेचा इलेक्शन आलाय म्हणून ते आता गांभीर्याने घेतील, कदाचित आम्हाला आमच्या प्रतिनिधींना कोणाला तरी येऊन भेटतील पण पण त्याच्यात समाधान होणार नाही. आमच्या मूलभूत गरजा काय आहेत? आज इकडे ड्रग्ज विक ड्रग्ज विकला जातोय, पोलीस प्रशासन काय करतो? त्यांची काय जबाबदारी आहे का नाही? त्यांना तक्रारी देऊन सुद्धा बाकी लोक सगळं काही एवढं तक्रारी देतात, ह्या बिल्डिंगमध्ये असं चाललंय तसं चाललंय, कोणीच काही करत नाही, ॲक्शनच घेत नाही, साठवलटं करून दफा दफा काय. ह्या गोष्टी गांभीर्याने घेणे गरजेचं आहे. आणि मी लोकमानसला शुभेच्छा देऊ शकतो का आजपर्यंत इतके पत्रकार ह्या वसई विरारमध्ये असतील, पण त्यांनी असा गांभीर्याने कुठल्याही पत्रकारांनी असा एक म्हाडातल्या जनतेचा आवाज उठवण्याचा प्रयत्न केला नाही. मी लोकमानसला एक शुभेच्छा देऊ शकतो का त्यांनी एक पत्रकारिता चालू केलेली आहे आणि त्यांनी यापुढे पण म्हाडासाठी आमच्यासाठी आपुलकीने आमच्यासाठी आवाज उठवावा. धन्यवाद.
हाँ, ये झाड़ भी देखो उग रहा है ना, उससे वॉल टूट सकता है और वापस से वो प्रॉब्लम है, वो भी कट करना चाहिए, नहीं तो वो ब्रेक होएगा, वापस उतना कंस्ट्रक्शन पड़ जाएगा.